आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
इस्लामपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी, नागरिकांकडून विविध उपक्रमांचे आयोजन. आज देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती संपूर्ण देशभर अतिशय आनंदाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आनंदात साजरी करण्यात आली. इस्लामपूर नागरिकांकडून विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. इस्लामपूर येथील बहुहिताय क्रांती संघटना आणि भारतीय क्रांती दल यांच्या संयुक्त विद्यमाने गर्जा महाराष्ट्र माझा हा शिवगीतांचा कार्यक्रम या जयंतीच्या पहाटे संपन्न झाला. यामध्ये सुप्रसिद्ध संगीतकार गायिका वंदना कांबळे, गायक डॉक्टर विजय नांगरे सर यांच्यासह इस्लामपूर परिसरातील अनेक कलाकारांनी यामध्ये सहभाग घेतला होता. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना इस्लामपूर नगर परिषदेच्या वतीने शासकीय इतमामात मानवंदना देण्यात आली. KBP college येथील 19 महाराष्ट्र बटालियन कराडच्या वतीने मानवंदना देण्यात आली. तसेच शहरातील विविध शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर येऊन घोषणा देऊन शिवरायांच्या नामाचा गजर केला. बातमीचा आढावा घेतलाय सांगली डिजिटलचे संपादक नितीनजी वायदंडे यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी प्रथमेश राजेंद्र करांडे. मी KBP college इस्लामपूरमध्ये शिकत आहे. 19 महाराष्ट्र बटालियन NCC कराडकडून सकाळी शिवजयंतीनिमित्त महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली आहे. तसेच आजच्या युवा पिढीला महाराजांच्या विचारांची गरज आहे व त्यांनी ते आपल्या मनामनात व कणाकणात रुजवले पाहिजे. तसेच सर्व इस्लामपूरकरांना माझ्याकडून छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.